आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा शहर घोषणाबाजीनं दणाणले, महायुती व महाविकास आघाडीचे जोरदार शक्ती प्रदर्शन. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या शेवटच्या प्रचाराच्या दिवशी महायुतीतील भाजपा तसेच राष्ट्रवादीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी भगवा चौफुली इथं राष्ट्रवादी व भाजपा दोन्ही पक्षांच्या रॅली शेकडोंच्या संख्येनं रस्त्याच्या दुहेरी बाजूस समोरासमोर आल्यानं दोन्ही पक्षांकडून जोरदार ढोल ताशांचा व घोषणांचा मोठा सूर व आवाज गरजला होता. भाजपच्या वतीनं नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनीताई अनिल वानखेडे यांच्यासह नगरसेवकांच्या प्रचारार्थ राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वतीनं देखील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार राकेश माळी यांच्या मातोश्री कलाताई माळी यांच्या समवेत नगरसेवकांच्या प्रचारार्थ मोठं शक्ती प्रदर्शन यावेळी करण्यात आले. यांच्यासह महाविकास आघाडीतील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार विजयताई प्रल्हाद चौधरी यांनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन यावेळी केले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दोघांकडून यावेळी मोठ्या संख्येनं शक्ती प्रदर्शन ताकद एकमेकांना दाखवण्यात आली. नेमकं उद्या होणाऱ्या मतदान प्रक्रियेत मतदार राजा कोणाला कौल देतात हे देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.